जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज आढावा बैठकीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले असून जळगाव जिल्ह्यात महावितरण वायरमन हे काम करत नसून झिरो वायरमन कडून काम करून घेत आहे. धरणगाव येथे झिरो वायरमनचा काम करताना मृत्यू झाल्यास त्याला कोणतीही भरपाई दिली जात नसल्याने त्यांचे नातेवाईक आमची आई काढत असल्याचं सांगत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले आहे. प्रत्येक गावात महावितरणचा अधिकृत वायरमन काम करत आहे की नाही याची पाहणी करण्याचं सांगत जे करत नसतील त्यांच्यावर नोटीस बजावावी अथवा त्यांना थेट निलंबित करण्याचे आदेश दिल्याने महावितरण अधिकाऱ्यांमध्ये मात्र खळबळ उडाली आहे. आज पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नियोजनाचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्यासह आमदार सुरेश भोळे, आमदार चंद्रकांत सोनवणे, आमदार अमोल पाटील, आमदार अमोल जावडे, आमदार चंद्रकांत पाटील यांच्यासह अधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात पालकमंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
साहेब, यांची वायरमनाची हेडक्वार्टर आहे का चेक करा. साहेब, एकही वायरमन मुक्कामी राहत, एक वायरमन मुक्कामी राहत नाही. जसं शाळेला हेडक्वार्टर आहे, जसं ग्रामसेवकाला आहे, कोणत्या डेप्टी इंजिनियरने पाच वर्षामध्ये एखादा वायरमन गावामध्ये राहत नाही शोकाज नोटीस दिली, ही तुमची जबाबदारी आहे, यांची जबाबदारी आहे. वायरमन गावात राहत नाही, राहत नाही, शहरात राहत नाही, शहरात सुद्धा राहत नाही. झिरो वायरमन वरती चढतो, त्रास तुम्हालाच होतोय, आम्हाला होत नाही. आता तिथे ते आंदोलन करायला ते कोणत्या पक्के होत आहे काय त्या ते बसले. सांगायचा अर्थ असा आहे की तुम्ही किती लोकांना शोकाज नोटीस दिल्या ते राहत नाही म्हणून सांगा बरं तुम्ही. हा, तुम्ही काय आहे आता याच्या पुढे ना जे वायरमन गावात राहत नाही यांच्याकडून दर महिन्यात रिपोर्टिंग आली पाहिजे. कारण की एक गाव आहे असं होता म्हणून तिथे काय म्हणतात, परमनंट वायरमन नका द्या, जो कंत्राटी पोरगा आहे तो द्या. का तो कंत्राटी पोरगा काम करतो म्हणे आमचं, परमनंट वायरमन येत पण नाही गावात. वायरमन ही जात तुम्ही आता पासा. आता आपण सगळ्यांना सांगतो ग्रामसेवक मुक्कामी राहायला पाहिजे, तलाठी मुक्कामी राहायला पाहिजे, शिक्षक मुक्कामी राहायला पाहिजे. हे तर तुम्ही अत्यंत तातडीमध्ये येता ना, महत्वाचे सर्व्हिस मध्ये येता तुम्ही. हा,
Manisha Patil Nirishakti.
कोण करेल हे? हे कोण करेल? शेतकऱ्यांनी काय करायचं? तो मग झिरो वायरमन पकडतो, काम तर करून घेतो, मग आपण मेला की आमच्या अंगावर येतो. आता माझ्या तालुक्यात असल्यामुळे पालकमंत्री तालुक्यात गावात वायरमन राहते, तुमचं काय केलं आमचं जात आहे. आता आमची कशी होती, आमची आई रस्त्यावर काढता येते.
हा? कोण केली जबाबदारी? एक तरी नोटीस बदलली का तुम्ही? गावामध्ये वायरमन जात नाही रात्री. एक तो अपने काय मॅडम कभी जाएगा ग्राम पंचायत में नहीं दिखा तो एक तो चार भरेगा, एक ते चार भरायला तर हे करणार ना तुम्ही, नोटीस देणार, कधीच नाही देणार आहे. हे फार सिरियस आहे, हे तुम्ही बघा. आणि आम्हाला पुढच्या डीपीसी मध्ये असे रिपोर्ट आले पाहिजे की जो वायरमन होता कमीत कमी जिल्ह्यात पन्नास वायरमॅनांना तुम्ही नोटीस बदलल्या, चार वायरमॅनांना निलंबित केलं तर ते ठिकाणावर येतील. रात्री गावात केळी बेल्टमध्ये तर हाल आहे शेतकऱ्यांचे. आमच्याकडे ठीक आहे, आम्ही सुकेवाले सहन होऊन जातं, पण केळीवाले तर कठीण आहे, कठीण आहे त्याचं.
अहो, मागच्या दहा दिवसाची परिस्थिती खरोखर भयंकर परिस्थिती आहे.